नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे. या वर्षी सुद्धा म्हणजेच 2024 साली आपण arthasheti या यूट्यूब चॅनलवर soyabean आणि तूर लागवडीबद्दल संपूर्ण माहिती देणारच आहोत. त्यापूर्वी आपण आपल्या शेतामध्ये तुरीसाठी काय उपाययोजना करून घेतली आहे ज्यामुळे आपल्याला फायदा झाला पाहिजे आणि सोयाबीनला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे, या सर्व गोष्टींचा आपण पुरेपूर समावेश करणार आहोत. त्यानंतर या व्हिडिओमध्ये बाकीच्याही मुद्द्यांचा समावेश राहील, जसे कुठले बियाणे वापरले गेले पाहिजे आणि मागल्या वर्षील अनुभव काय होता या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया आणि चर्चासुद्धा करूया. तर सर्वप्रथम आपण शेतीमध्ये कुठल्या प्रकारची जमीन आहे हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या येथील जे बियाणे आपण वापरणार आहोत आणि आपल्या येथील जमीन कुठल्या प्रकारची आहे हे याचं जे गणित आहे ते जर योग्य बसलं नाही तर आपल्याला एवढा चांगला फायदा होऊ शकत नाही. त्याच्यानंतर तण नियंत्रण कसे होते, कारण काहीकडे खूप मोठ्या प्रमाणात तण येते, कंट्रोलच होत नाही, 2 फवारे तणनाशकाचे करावे लागतात किंवा कोणाकडे मोठ्या प्रमाणात पाणी शेतामधनं निघत नाही, चिबाळ जमीन आहे अशा प्रकारचे, किंवा कुठल्या शेतकऱ्यांची जमीन ही खूपच हलकी जमीन म्हणतो, ज्यामध्ये जास्त उत्पादन येऊ नाही शकत अशा प्रकारची असते. तर अशा प्रकारच्या जर जमिनी असतील तर त्यानुसार आपल्याला जे बियाणे आहे ते सुद्धा आपल्याला निवडावे लागतील. आता यावर्षी आपण जे नियोजन करतोय ते kimaya म्हणजे 753, मागच्या वर्षी सुद्धा तिने 10चा एकरी 10 क्विंटलचा ॲव्हरेज दिला होता. यावर्षी सुद्धा आपण त्याच प्रकारचे नियोजन करतोय, परंतु यावर्षी आपण थोडा एक ॲडिशन तूर टाकतोय, म्हणजे soyabean आणि तूर. मागच्या वर्षी सोयाबीनच्या नंतर हरभरा घेतला गेला होता, पण यावर्षी आपण सोयाबीन अधिक तूर घेणार आहोत. तर आता नेमके हे नियोजन कसे करावे, सगळ्यात अगोदर तुम्ही इथे बघू शकता आपण हा गाळ तयार केलेला आहे. जशा प्रकारे जे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे आपण गाळ तयार केलेले आहे. या गाळामुळे फायदा काय होईल, तूर ही उंचवट्यावर राहील आणि जो अपायकारक जो पाऊस आहे, जो तुरीला पहिल्याच किंवा दुसऱ्या पावसामध्येच जास्त पाणी झाल्यामुळे बर्बाद करणारा जो पाऊस असतो त्यापासनं हे बेड म्हणजे हे जे उंचवटे आहे हे त्याला वाचवतील. त्यानंतर हा जो मधातला भाग आहे या भागात आपण 4 सोयाबीनचे तास टाकणार आहोत. जे नॉर्मल 9305चे जे तास आहेत ते 5 बसतील, पण इथे आपण किमयाचे 4च तास बसवणार आहोत. म्हणजे 2 लाईनमधलं जे अंतर आहे ते 24 इंच असेल. तर एवढं अंतर आपण या सोयाबीनसाठी ठेवलेले आहे आणि 2 तासांमधील अंतर हे जवळपास 10 फुटाच्या एवढ्यात आहे, जसे तुम्ही बघू शकता. आता ही जी 753 ही जी जात आहे ही फुटवे करणारी आहे. याचा घेरा मोठा असतो, त्यामुळे आपल्याला तशा प्रकारचे व्यवस्थापन करावे लागतात. यानंतर इथे आपण जे तूर पेरणी करणार आहोत ती टोपण पद्धतीने करणार आहोत. आपण पुढील व्हिडिओमध्ये टोपण मशीनबद्दल सुद्धा दाखवणार आहोत की कशा प्रकारे ती टोपण मशीन वापरतात, कशी सेटिंग करतात, त्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. यावर्षी आपण 2 प्रकारच्या तुरी वापरत आहोत. एक daftari 48 आणि green gold 100 या 2 तुरी वापरत आहोत. आमच्या भागामध्ये म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये मुख्यतः चारू या जातीचं बियाणे, तुरीचे बियाणे वापरल्या जाते. आम्ही सुद्धा तेच वापरणार होतो, परंतु काहीतरी चेंज करावा, काहीतरी नवीन बियाणे वापरून बघावे आणि त्याबद्दल आम्ही माहितीसुद्धा घेतली होती. असेच घेतले नाही, तर त्याबद्दल माहिती घेतली, त्यानंतरच आपण ती बियाणे घेत आहोत. बियाण्यांचा जो उतारा आहे म्हणजे जे उत्पादन आहे ते बऱ्यापैकी आहे, खूप जास्त आहे असं काही आपण सांगणार नाही, अवाढव्य वाढवून सांगणार नाही आहोत, ते व्यवस्थित आहे. आता बघूया किती व्यवस्थित आहेत, जास्त प्रमाणात आहे की थोडे अधिक आहे किंवा थोडे कमी आहे, याबद्दल आपण पूर्ण तुम्हाला पुढील काळात माहिती देणारच आहोत. यानंतर आपण जी सीड ट्रीटमेंट करू, म्हणजे ज्या बिया सोयाबीनच्या बियांना किंवा तुरीच्या बियाणांना जी सीड ट्रीटमेंट करणार आहोत, त्या सीड ट्रीटमेंटमध्ये मुख्यतः बुरशीचे जे नियंत्रण आहे त्यासाठी आपण जास्त आणि मोठ्या प्रमाणात लक्ष देणार आहोत. त्यामध्ये थायरम जे आपल्या जेही शेतकरी सोयाबीन विकत घेऊन पेरणी करत आहेत त्यामध्ये थायरमची एक पुडी येते, ती थायरमची पुडी फेकू नका, त्याला पाण्यामध्ये भिजवा आणि ते शिंपडून द्या, तसंही केलं तरी चालेल. आणि दुसरा प्रॉब्लेम असा असतो की जेव्हा ट्रॅक्टरद्वारे पेरणी करतो तेव्हा मजूर किंवा जो ट्रॅक्टरवाला आहे जो आपल्याला मदत करतो त्याच्या नाकातोंडात ते बुरशीनाशकचे जे पावडर आहे ते पावडर त्याच्या नाकात जाते, त्यामुळे ती चुनचुन होते आणि ती चुनचुन 8 ते 10 तास चालते. त्या कारणास्तवच मोठ्या प्रमाणात त्या बुरशीनाशकाचा वापर शेतकरी टाळतात. परंतु हा एक उपाय आहे ज्यामुळे ते नाकात सुद्धा जाणार नाही आणि त्याने आपल्याला जास्त अपाय होणार नाही. तर हे एक बुरशीनाशक जे आपल्याला फ्री मिळते ते वापरा किंवा बाजारामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात बुरशीनाशक अधिक कीटकनाशक चे कॉम्बिनेशन उपलब्ध आहेत. आपल्या arthasheti YouTube channel वर बरेच व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण कशा प्रकारे बीज प्रक्रिया करावी, घरच्या घरी बियाणे कसे तयार करावे अशा पार्श्वाचे खूप व्हिडिओ दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता आणि त्याद्वारे तुम्ही अधिक काहीतरी माहिती तयार करू शकता आणि चांगली पद्धतसुद्धा तयार करू शकता. आम्ही एक साधारण एक पद्धत समजून सांगितली, त्याद्वारे तुम्ही सुद्धा तयार करू शकता आपल्या इथे कशा प्रकारे बियाणे तयार करावे याबद्दल. त्यानंतर आपण तण नियंत्रणामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जशी पेरणी केली त्यानंतर आपण जे 48 तास नंतरचे जे किंवा 48 तास पूर्वीचे किंवा नंतरचे जे तणनाशक आहेत जे बाजारात उपलब्ध आहेत, बरेच कंपनी आहेत त्यामध्ये, अशा कंपनींचे आपण तणनाशक वापरणार आहोत. कारण की मागच्या वर्षी आम्ही ट्रायल घेऊन बघितले तर त्याचे रिझल्ट खूप चांगले होते आणि त्या रिझल्ट्समुळे आपण असं ठरवू शकलो की पहिले जे दिवस असतात म्हणजे आपल्या सोयाबीनला 15 ते 20 दिवस, जे स्टार्टिंगचे 15 ते 20 दिवस असते त्यामध्ये कुठल्याच प्रकारचा अन्नद्रव्याची कमतरता तणामुळे होणार नाही. आणि सोबतच 25 दिवसाच्या नंतर जे तणनाशक आपण वापरतो, साहजिकरित्या तण कमी करायसाठी वापरतो, परंतु त्याचे साईड इफेक्ट आपल्या सोयाबीनवर सुद्धा झालेले दिसून येतात. त्या कारणास्तवच आपण अगोदर जे तणनाशक आहे म्हणजे 48 तास पूर्वीचे जे तणनाशक आहे असे तणनाशक आपण वापरणार आहोत. तुम्ही सुद्धा वापरून बघा, तुम्हाला काय रिझल्ट येते आम्हाला जरूर कळवा. परंतु त्याचा प्रॉब्लेम असा आहे की त्याची व्यवस्था सुद्धा करावी लागते. ती व्यवस्था प्रत्येकालाच करता येईल का हा प्रश्न आहे. आता ज्यांना जमतंय त्यांनी करून बघा, ज्यांना नाही जमत आहे त्यांनी आपली पारंपरिक पद्धत म्हणजे 25 दिवसाच्या नंतर फवारणीसाठी तयारी ही करून ठेवा. तर अशा प्रकारे आपण तयारी करणार आहोत. आणि आम्ही जी तयारी केलेली आहे, जसे तुम्ही बघू शकता या ठिकाणी असे गाळ पाडून घेतलेले आहे. या बेडवर आम्ही तूर घेणार आहोत आणि मधात सोयाबीन. तर येत्या काही दिवसांमध्ये पेरणीबद्दल सुद्धा लाईव्ह व्हिडिओ टाकणारच आहोत, तो तुम्ही बघावा. आणि तुम्हाला जर काही सूचना द्यायच्या असेल पेरणीपूर्वी तर ते आम्हाला जरूर कळवा. तुमच्या सूचनांचा आम्ही वाट पाहतोय. धन्यवाद.